लोकसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा होताच देवाच्या दारी राजकीय भक्तांची आता रीघ लागली आहे आणि अर्थात एकाच दिवशी दर्ग्याला भेट देऊन तिथं चादर चढवणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. पाहूयात त्यावरील हा खास रिपोर्ट.
निवडणुका लागताच राजकीय भक्तांमध्ये चैतन्य, राजकीय भक्तांची देवाच्या दारी लागली रीघ. कुणी तिकीट मिळवण्यासाठी अजमेर दर्ग्यावर तर कुणी पक्षांतरानिमित्त हाजी अली दर्ग्यावर. आयोगानं रविवारी अचानक पत्रकार परिषद घेत लोकसभा निवडणुकांच्या तारखांची घोषणा केली
Date of counting twenty-third March, thirty-third May two thousand nineteen.
आणि मग नित्यनेमानं राजकीय पक्षांमध्ये बळ संचारलं, नेत्यांमध्ये चैतन्य निर्माण झालं आणि हेच चैतन्य मग देवाच्या दारी म्हणजेच विविध ठिकाणच्या दर्ग्यांवर दिसू लागलं. कुणी निवडणुकीत पक्षातर्फे तिकीट मिळवण्यासाठी चादर घेऊन दर्ग्यावर हजर झालं तर कुणी शिरस्त्याप्रमाणे ऐन निवडणुकीच्या तोंडावर दुसऱ्या पक्षात चांगला मान मिळेल या आशेनं पक्षांतरानिमित्त दर्ग्यावर नतमस्तक झालं. नेहमीच या ना त्या कारणानं सतत चर्चेत असणारे राष्ट्रवादीचे खासदार उदयनराजे भोसले यांनी पुण्यात येऊन खेड शिवापूर येथील कमल अली दरवेश दर्ग्याला भेट दिली. पुण्यात आल्यावर राजे नेहमी दर्ग्याला भेट देतात असा त्यांचा आजपर्यंतचा शिरस्ता राहिलाय. त्यानंतर ते दुपारी शरद पवार यांच्या भेटीसाठी कळंबोलीला निघून गेले. त्यापूर्वी गेल्या आठवड्यात अजमेर शरीफ दर्ग्यावर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या नवसाची चादर चढवण्यात आली. मातोश्रीवरनं ही नवसाची चादर युवा सेना कोर कमिटी सदस्य राहुल कन्नन यांनी चढवली. तर मनसे प्रमुख raj thackeray यांच्या वतीनं माहीम विधानसभा क्षेत्रातर्फे दरवर्षी अजमेरला एक चादर पाठवली जाते. ही चादर घेऊन सर्व कार्यकर्ते मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या घरी आले आणि मग त्यांच्या हस्तस्पर्शानंतर ती चादर अजमेरला नेण्यात आली.
दरवर्षी ही मंडळी अजमेरला जात असतात आणि चादर चढवायला, तर आज आणि दरवर्षी ती जाण्यापूर्वी एकदा राजसाहेबांची भेट घेऊन मग इथून ते अजमेरला जात असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी ते लोक सगळे निघालेले आहेत आणि त्या सगळ्यांना शुभेच्छा. चादर चढवून आपल्या देशासाठी आणि शांतीसाठीच प्रार्थना आपण तिकडे जाऊन सगळे करणार असतील हे कार्यकर्ते, आणि सुखशांती सगळीकडे नांदून दे हाच आपल्याला त्याच्यातून संदेश द्यायचा आहे. आणि तशा पद्धतीने ते अतिशय भक्तिभावाने दरवर्षी जातात, त्याप्रमाणे यावर्षी जातात. त्यांना शुभेच्छा.
चंद्रपूरचे शिवसेना नेते आमदार बाळू धानोरकर हेही अजमेर शरीफ दर्ग्याच्या चरणी नतमस्तक झालेले दिसले. त्यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश आणि निवडणुकीसाठी तिकीट मिळावं अशा दुहेरी हेतूने त्यांनी ही चादर चढवली.
ही तर केवळ सुरुवात आहे. आता मुंबईतील सिद्धिविनायक मंदिर, पंढरपुरातील विठ्ठल मंदिर अशाही ठिकाणी आता राजकीय भक्तांच्या फेऱ्या वाढतील आणि देव नक्की कुणाकुणाला पावला हे मे महिन्याच्या शेवटी कळेल. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.